Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं, होणाऱ्या फॅशन शोसाठी कलाने छान अशी नथ बनवलेली असते आणि कला म्हणते ही नथ सरोज मॅडमला खूप छान दिसेल. इतक्यात सरोज तिच्या रूमचा दरवाजा नॉक करते. कला म्हणते हो या ना सरोज मॅडम या. तिला खूप आनंद होतो. सरोज आतमध्ये आलेली असते तेव्हा तिच्या हातामध्ये एक साडी असते. सरोज म्हणते की ही माझ्या सासूबाईंनी मला दिली होती, परंपरागत पिढ्यांची ही आपली पारंपरिक साडी आहे, तर ती आज मी तुला देत आहे. कला म्हणते म्हणजे तेव्हा पहिल्या मंगळागौरीला तुम्ही दिली नव्हती तेव्हा सरोज म्हणते मी तुला सून मानत नव्हते. कला म्हणते म्हणजे तुम्ही आत्ता मला सून मानतात का? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नाही दिले तरी चालेल, परंतु हे सौभाग्याचं लेणं मी आयुष्यभर जपून ठेवेन सरोज मॅडम, आणि आपण दोघींच्या नात्यांची घडी आता बसेल, ही दोन पावलं मी पुढे यायला तयार आहे असं म्हणते. आता फॅशन शो सुरू होणार असतो. कला आणि सरोजसुद्धा तिथे बसलेले असतात. अद्वैत हा छान तयार होऊन शेरवानी घालून खाली आलेला असतो. तर मराठमोळा फॅशन शोसाठी आता नैना आणि रोहिणीसुद्धा तिथे आलेले असतात.